आज 11 जून मंगळवार. परवा 13 जूनपासून आपली शाळा नियमितपणे सुरू होत आहे. सर्व पालकांना सूचना आहे की सर्व पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना बुक सेट जे आहेत ते आज उद्या खरेदी करायचे आहेत. 1-2 दिवसामध्ये बुक सेट खरेदी करून सर्वांचे झाले पाहिजे, या पद्धतीने सर्व पालकांनी नियोजन करायचं आहे. त्याचबरोबर दुसरी सूचना अशी आहे की 13 जूनपासून स्कूल सुरू झाल्यानंतर डे वनपासून म्हणजे पहिल्या दिवसापासून सर्व विद्यार्थ्यांनी 100% शाळेमध्ये हजर राहणं अपेक्षित आहे आणि बंधनकारकसुद्धा आहे. त्यामुळं कोणी लेट येणार नाही याची सर्वांनी खबरदारी घ्या. पहिल्या दिवसापासून आपण सिलेबस स्टार्ट करणार आहोत. एक एक दिवस महत्त्वाचा आहे, त्यामुळं पहिल्या दिवसापासून आपण सिलेबस स्टार्ट करणार आहोत. त्याचबरोबर सध्या शैक्षणिक सत्र सुरू आहे आणि शैक्षणिक सत्र सुरू असल्यामुळं सर्वच ठिकाणी सर्व गावांमध्ये वेगवेगळ्या शाळांचे प्रतिनिधी, शिक्षक हे मार्केटिंग करत फिरत आहेत. आणि मला बऱ्याच पालकांचे फोन आले की इतर शाळांचे काही शिक्षक वगैरे त्यांच्याकडं येत आहेत आणि वेगवेगळे काहीतरी प्रलोभनं देऊन आपल्या जे आपले पालक आहेत त्यांना डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी काही शाळांकडून किंवा त्यांच्या प्रतिनिधीकडून होत आहेत. ते त्यांचं काम करतायत, त्यांना आपल्या शुभेच्छा आहेत. पण पालकांना मला सांगायचं आहे की आपल्या मुलांचं भविष्य कुठेही कोणाच्या प्रलोभनाला, कोणाच्या भूलथापांना बळी न पडता आपल्या मुलांचं भविष्य कुठं आहे, कुठं शाळा चांगली आहे, कुठं आपला क्वालिटी चांगली मिळते याचा विचार करून पालकांनी कुठलाही निर्णय घ्यायचा आहे. कारण अनेकदा पालक अशा भूलथापांना बळी पडतात, फसून जातात आणि मुलांचं खूप मोठं शैक्षणिक नुकसान या ठिकाणी होत असतं. त्यामुळे पालकांनी तीसुद्धा खबरदारी घ्यायची आहे. यावर्षी खूप छान असं नियोजन आपण केलेलं आहे. जिरी मनोली वळण या रूटला जी बस आपली सुरू होती त्या ठिकाणी मोठी स्कूल बस आपण चालू केलेली आहे, कारण त्या ठिकाणी विद्यार्थी आपले वाढलेले आहेत. त्या रूटला मोठी स्कूल बस आपण 40 सीटर सुरू केलेली आहे. आणि एक आज एक स्कूल बस आज आपण आणत आहोत पाराळा भादलीसाठी. आज त्याही गाडीचं welcome आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि स्कूल सुरू झाल्यानंतर परवा 13 तारखेला आपण शाळेमध्ये त्या स्कूल बसचं या ठिकाणी पूजा आपण करणार आहोत. त्यामुळं सर्व पालकांना विनंती आहे की आता कुठलाही टाईमपास न करता किंवा इतर कामांना प्राधान्य न देता आता शाळेच्या ॲडमिशनला प्राधान्य द्या आणि प्राधान्याने विद्यार्थ्यांचं ॲडमिशन कंप्लीट करून मुलांना बुकसेट घेऊन द्या, जेणेकरून त्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. त्याचबरोबर दुसरी एक सूचना अशी आहे की जे नवीन विद्यार्थी आहेत, जे नवीन ॲडमिशन आहेत, आपल्या आजूबाजूला कोणी असेल किंवा नातेवाईक असेल किंवा आपल्या घरातले लहान कोणी मुलं असतील, मोठे भाऊ असतील, लहान भाऊ असतील आपल्या इथल्या विद्यार्थ्यांचे, तर त्यांचे ॲडमिशन जर घ्यायचे असतील ते लवकरात लवकर पुढील 2 दिवसामध्ये आपण ते ॲडमिशन कन्फर्म करून घ्या, कारण नंतर बसमध्ये जागा राहत नाही आणि इच्छा असतानासुद्धा नाईलाजास्तव आपल्याला ॲडमिशन देता येत नाही, कारण बसमध्ये <clears throat> मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेमध्ये मर्यादित विद्यार्थी संख्या, वर्गामध्ये मर्यादित विद्यार्थी संख्या, अशा पद्धतीचं आपलं नियोजन असल्यामुळे कुठेही गर्दी होणार नाही, बसमध्ये गर्दी होणार नाही. लहान मुलं असतात, छोटे छोटे मुलं आपल्या शाळेमध्ये ज्युनियर KGपासून सिनियर KGपासून 7वीपर्यंतची मुलं येतात आणि छोट्या छोट्या मुलांची गैरसोय होऊ नये, त्यांची कुठली हेळसांड होऊ नये, त्या दृष्टिकोनातून बसमध्ये गर्दी होणार नाही याची दक्षता आपल्या सर्वांना घ्यायची. त्यामुळं सर्वांनी शाळेमध्ये पहिले यायचं आहे, शाळेमध्ये ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे आणि स्कूल बसचा पास जो आहे तो वाघ सरांकडून सर्वांनी घेऊन जा. स्कूल बसचा पास असल्याशिवाय आपल्याला बसमध्ये एंट्री मिळणार नाही, कारण बसचा पास आपण ज्या बसमध्ये जेवढी क्षमता आहे, एखाद्या बसमध्ये जर 40 विद्यार्थी बसण्याची क्षमता आहे तर आपण तिथं 38च पास देणार आहोत. त्यामुळं नंतर मग पास मिळाला नाही किंवा मग गाडीमध्ये गर्दी जास्त झाली, त्यामुळे ॲडमिशन देता आलं नाही, असलं कुठलंही म्हणजे तक्रार परत पालकांची यायला नको. त्यामुळे आधीच मी ही सर्व सूचना देत आहे. सर्व पालकांनी शाळेमध्ये येऊन, जुने आणि नवीन पालक सर्वांनी शाळेमध्ये येऊन मुलांचं ॲडमिशन कन्फर्म करा. शाळेमध्ये येऊन शाळेचं फी स्ट्रक्चर जाणून घ्या आणि फी स्ट्रक्चर बघून विद्यार्थ्यांचं ॲडमिशन कन्फर्म करून स्कूल बसचा पास घेऊन जा, जेणेकरून आपलं जे नियोजन आहे शाळेचं, विद्यार्थ्यांचं, बसचं, हे सर्व नियोजन व्यवस्थित पार पडेल. त्यामुळं सर्वांना परत परत सूचना करतो की शाळेमध्ये येऊन ॲडमिशन कन्फर्म करून घ्या. धन्यवाद.